महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले मुंबई भाजपचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि विशेषतः रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री माननीय आशिषजी शेलार साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले खासदार धैर्यशील पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार पंडित पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले विधान परिषदेचे आमदार विक्रांतजी पाटील, पप्पू शेठ, बाळासाहेब पाटील, उपस्थित सर्वच पदाधिकारी आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण पक्षप्रवेश करत आहात असे माननीय जय म्हात्रे साहेब, उपस्थित सर्वच पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, आजचा हा पक्षप्रवेश सोहळा भारतीय जनता पार्टीमध्ये दिवसेंदिवस अनेक पक्षातले असंख्य कार्यकर्ते हे पक्षामध्ये प्रवेश करतायत. माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं केंद्रातलं सरकार असेल, महाराष्ट्रातलं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं राज्यातलं सरकार असेल, केंद्र आणि राज्यातल्या सरकारमध्ये होणारा जी विकासाची गंगा जी आहे, विकास जो आहे तो विकासाचा ओघ हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतोय आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीमध्ये यावंसं वाटतंय आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे रोजच्या रोज पक्षप्रवेश सुरू आहे. आपल्या सगळ्यांना सांगायला अभिमान वाटतो, बऱ्याच जणांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे, संपूर्ण जगातली सर्वात मोठा पक्ष, राजकीय पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये 14 कोटी सदस्य आहेत. त्याच्यामुळे सर्वात जगातली एवढे देश आहेत पण सर्वात जगातली सर्वात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे. आज देशामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, पूर्णपणे केंद्रामध्ये सरकार, सर्वात जास्त खासदार कुठल्या पक्षाचे असतील तर ते भारतीय जनता पार्टीचे, सर्वात जास्ती मुख्यमंत्री, सर्वात जास्ती आमदार कुठल्या पक्षाचे असतील तर ते भारतीय जनता पार्टीचे, त्याचप्रमाणे सर्वात जास्ती नगरसेवक असतील, सरपंच असतील, कुठल्या पक्षाचे असतील ते आपल्या भारतीय जनता पार्टीचे आहेत. अशा सर्वात मोठ्या आणि शक्तिशाली पक्षामध्ये तुम्ही सगळे प्रवेश करताय. तुमचं सगळ्यांचं मी मनापासून भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीने सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.